तर नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण भैरवनाथ देवस्थान बहिरवाडी Nevasa तालुका या ठिकाणी आलेलो आहोत. तर तुम्हाला देवाच्या दर्शनाला घेऊन जातो. तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग चला.
श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं
हा आमचा आरंभ आहे. ह्या मॅडम आणि ह्या छोट्या मॅडम आमच्या समृद्धी मॅडम.
मेकअपचा नाव मेकअपचा नाव
हम्म तर ही पहा, ही प्रवरा नदी आहे आणि आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस पायी पायी यायचो, त्यावेळेस हे मंदिर वगैरे नव्हतं. आता हे इथं नदीमध्ये मंदिर बांधलेलं आहे आणि हे पहा, हे दगडं वगैरे म्हणजे कसे रांजण खळग्या टाईप असे दिसत आहेत. नदीला सध्या पाणी नाही आहे कारण यावर्षी पाऊसच झालेला नाही आहे जास्त. गेल्या वर्षी खूप पाणी होतं पहा. गेल्या वर्षी देखील मी व्लॉग बनवला होता. आणि इथं पाण्यामध्ये मासे पण आहेत, पण आता इथून एवढ्या उंचीवरून दिसत नसतील. जर खाली जाता आलं तर जाऊ आपण, पाहूया. आज पौष महिन्याचा दुसरा रवि रविवार आहे, त्यामुळं इथं खूप भाविकांची गर्दी होत असते. पहा, हे पहा, इथं गेल्या वर्षी इथं खाली पूर्ण पाणी होतं आणि हा देव पूर्ण पाण्यामध्ये होता. यावर्षी पाणीच नाही आहे.
हे पहा इकडच्या साईडनं सूर्य असल्यामुळं मंदिर किती छान दिसतंय पहा इकडनं. आपण ज्यावेळेस तिकडनं आलो होतो त्यावेळेस थोडा सूर्य अगेन्स्ट असल्यामुळं म्हणजे एवढं छान व्यवस्थित दिसलं नसेल पहा तुम्हाला. आणि ही प्रवरा नदी पहा, गेल्या वर्षी खूप पाणी होतं, कारण इथं खाली यायला काही चान्स नव्हता गेल्या वर्षी, त्यामुळं वरूनच व्हिडिओ बनवला होता. हे पहा सूर्याच्या अशा बाजू म्हणजे या साईडनं असा दृश्य दिसतंय थोडं अंधुक स्वरूपाचं. तर मी ज्यावेळेस लहान होतो पहा त्यावेळेस आम्ही पायी पायी यायचो आईसोबत, आणि त्यावेळेस हे मंदिर वगैरे काही नव्हतं. त्यावेळेस इथंच आम्ही ह्या नदीच्या पाण्यात पाय धुवायचो आणि इथलीच वाळू घेऊन जायचो. आणि ती वाळू काय करायचो आम्ही, ज्या ठिकाणी आम्हाला म्हणजे साप वगैरे जास्त दिसतात त्या ठिकाणी फेकायचो. म्हणजे कसं की आपल्याला काही दृष्टांत दाखवणार नाही या हेतूने. अशा प्रकारे या भैरवनाथ देवस्थानाचं महत्त्व आहे. तर हे पहा, अशी नदीतली वाळू भरली जाते आणि ती लोक विकत नेतात आणि जिथं साप वगैरे असतील त्या ठिकाणी टाकतात पहा, कारण मग त्यांना काही सापाचा वगैरे दृष्टांत दिसू नये म्हणून. आणि हे पहा इकडं हे असे सगळे म्हणजे खाऊचे वगैरे दुकानं इकडं असतात. आणि आज तरी कमी दिसत आहेत पहा. पाचव्या रविवार जो असेल पौष महिन्यातला त्या दिवशी खूप गर्दी राहील इथं. हे पहा, हे नदीतली वाळू गोळा करून विकतात पहा असे मस्तपैकी. हा हाय म्हणा रे. तर या ठिकाणी प्रसादाचं वाटप चालू आहे पहा. तर आपण आता हा प्रसाद घेऊया. हे प्रसाद वाटप चालू आहे पहा.
तर प्रसाद घेतलेला आहे, त्या प्रसादाचं भक्षण करूया आणि मग घराकडे निघूया. तर एकदम स्वादिष्ट अशी लापशी आहे आणि हा छोटासा मोती देखील प्रसादाचं भक्षण करू राहिला. कसं काय मोती, छान होता का? काय मोती, छान होता का प्रसाद? तर या ठिकाणी जत्रेचं स्वरूप असतं बा. तर मुलांना जत्रेतून फिरून आणतो जरासं. सकाळची वेळ आहे त्यामुळे गर्दी थोडीशी कमी आहे. व अशा प्रकारची जत्रा असते इथं. आज सकाळची वेळ असल्यामुळं इथं गर्दी कमी आहे बा. पाचव्या रविवारी इथं खूप गर्दी राहील बा. आज दुसरा रविवार असल्यामुळं गर्दी थोडी कमी आहे आणि स वेळ पण सकाळची आहे, त्यामुळं गर्दी कमीच आहे सध्या. तर चला मंडळी, आता घरी जायचं आहे, पाणी धरायचं आहे. तर आजचा हा व्लॉग इथंच संपवतोय बा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर काय झालं, थोडंसं शेअर मार्केटमध्ये फोर्टी केचा लॉस झाला, त्यामुळं मानसिकता थो-, थोडीशी डिस्टर्ब होती. पण वेळात वेळ काढला म्हणलं थोडंसं, म्हणजे किती वेळ आपण थोडंसं नर्वस राहायचं, थोडंसं एन्जॉय करूया. चला जत्रेतून जाऊन येऊ. आणि त्यामुळं मी या ठिकाणी आलो होतो फॅमिलीसोबत. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.
हे पहा, आमचा दादा चपाती बनवून राहिला. आणि जुने व्हिडिओ काहीच राहिले नाही आमच्याकडे लहानपणचे, म्हणून आता व्हिडिओ बनवून राहिलो. नंतर आमचा दादा कसं काय चपात्या बनवतो हे आम्हाला पाहता येईल. हा दादा, वर बघ ना जरशी, मग कॅमेऱ्याकडे बघ, वर कुठं बघत तिकडे.
येस.
हा हा बरं चालेल ना, ओके.
हा मग.
चांगली लाट चपाती आज काय पुरी लाटीतोय,
छोटीच लाटायची मला.
छोटीच लाटायची. बरं, ओके.